नमस्कार, या आहेत पल्लवी वाकडे. यांनी फक्त हजार ते बाराशे रुपयामध्ये आपल्या गृह उद्योग सुरू केला आणि आज त्या रोजच्या हजारोंमध्ये उलाढाल करत आहेत. तर काय आणि कसं आणि कशा प्रकारे करत आहेत तर जाणून घेऊयात या व्हिडिओत. त्यापूर्वी विनिता ब्लॉग चॅनलवर तुमचे खूप खूप सारं स्वागत आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे व्यवसाय करणार आहात तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आता बघूया पल्लवी वाकडे यांनी घरच्या घरी अ, अक्षदाचा व्यवसाय सुरू केला. अगोदर झिप बॅगमध्ये त्या पॅकिंग करायच्या. घरचे तांदूळ असल्यामुळे त्यांना रंगबिरंगी कुटुंबाच्या साहाय्याने रंगबिरंगी पॅकिंग करून त्या पॅकिंग करायच्या आणि एक घरचे तांदूळ असल्यामुळे त्यांना ह्या गोष्टीचा कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. अगोदर त्यांनी झिप बॅगवरून सुरुवात केली, मग रंगीबिरंगी पॅकिंग आणि निरनिराळ्या पॅकिंग पद्धतीमुळे त्यांचा हा व्यवसाय अगदी उत्कृ उत्कृष्ट होऊ लागला. अगोदर त्या झिप बॅगमध्ये म्हणजे एक पॅकेटमध्ये शंभर अक्षदा असतात आणि शंभर अक्षदा त्या एक पॅकिंगमध्ये भरतात. त्या अशा एक हजार अक्षदा पॅकिंग करून ते मार्केटिंगला पोचतात. या अशा प्रकारे त्यांनी पोटल्या केलेल्या आहेत. आत्ताच्या काळात पोटल्यांमध्ये लोक कुठलंही फंक्शन, कुठलंही कार्य असलं की त्याच्यात पेढेसुद्धा वाटतात. त्यामुळे अशा प्रकारे हा व्यवसाय खूप जोराशोराने ह्या ताईंच्या चालत आहे. तुम्हालासुद्धा व्यवसाय करायची खूप आतुरता असेल, इच्छा असेल तर नक्कीच न ह्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तुम्ही नक्कीच प्रयत्न करू शकता. आणि ह्या घरबसल्या व्यवसायाने आपल्या कुटुंबाला, आपल्या परिवाराला आपण नक्कीच मदत करू शकतो आणि स्वतःही सक्षम होऊ शकतो. पोटलीमध्ये प्र पॅकिंग करून आपण हजारोंमध्ये कमाई करू शकतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. संपर्कासाठी नंबर दिलेला आहे. तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा असेल तर नक्कीच तुम्ही सुरू करू शकता.
गुंतवणूक काहीच केली नव्हती शून्यातून, कारण राशनचा तांदूळ प्रत्येकाच्या घरात अवेलेबल होतो आणि त्याच्यासाठी काय आपल्याला विकत आणायची काहीच गरज नाही. फूड कलर ही असंही घरातच असतो. पण मग जेव्हा आपण बिझनेस वाढवत गेलो तेव्हा नॉर्मली हजार बाराशेमध्ये झालं. काय असं म्हणजे मोठी आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची वेळ नाही आलेली. एक टायमिंग होता की सिजनेबल होता, पण आता लोकांना कसं कधीही लग्न करतात, त्याच्यामुळे सिजनेबल पण नाही राहिलेला, वर्षभर सुरू असतं. आणि यात हे जसं आहे ना, आपण पोटलीजमध्ये तांदूळ घातलाय, लोक याच्यामध्ये पेढे पण रॅप करून घेतात.